आज आपण बनवतोय माव्याचे गुलाबजामुन. असे म्हणतात की माव्याचे गुलाबजामुन करणे सोपे नाही, परंतु हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुमचे माव्याचे गुलाबजामुन पहिल्याच प्रयत्नात अगदी व्यवस्थित होतील. या व्हिडिओमध्ये अगदी परफेक्ट प्रमाण आपण बघणार आहे, त्यामुळे गुलाबजामुन बिघडण्याची शक्यताच नाही आहे. तर गुलाबजामुन एवढे मौसूद झालेले आहे, आतमध्ये कुठेही कच्चे राहिलेले नाही आहे, तुम्ही बघू शकता. नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर चला आज आपण सणासुदी स्पेशल गुलाबजामुन बनवूया. तर let's go. तर आज आपण गुलाबजामुन बनवतो आहे. गुलाबजामुन बनवताना सर्वात आधी पातेल्यामध्ये आपल्याला अंदाजानुसार इथे पाणी टाकायचं आहे. तर मी इथे टाकलेलं आहे आधी 1 ग्लास, मग 2 ग्लास आणि आता हे 3 ग्लास. म्हणजे आपण अर्धा किलो मावा म्हणजे 500 ग्रॅम मावा याचे गुलाबजामुन बनवतो आहे. त्याच्यासाठी आपण पातेल्यामध्ये 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि ही बघा, ह्या वाटीने आपल्याला 5 वाट्या हे मी साखर घेतलेली आहे, तिला निवडून घेतली आणि आता आपल्याला साखर टाकायची आहे, म्हणजे आपल्याला पाक तयार करायचा आहे गुलाबजामुनसाठी. जवळपास ही 1 किलोच्या जवळपास साखर आहे, तरी तुम्ही 5 वाट्या घ्या, अगदी परफेक्ट असा अंदाज आहे हा. खूप छान असे गुलाबजामुन बनतात. आणि आता आपण एक एक पाक बनवायला ठेवलेला आहे आणि अधूनमधून आता आपल्याला हा पाक हलवतच राहायचा आहे, कारण खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर कमी गॅस करून दिलेला आहे मी एका साईडला पाक जिथे होत आहे तिथे. तर आता आपण इथे घेऊ 2 वाट्या मैदा आणि त्याला चाळून घेऊ. तर इथे 2 वाटी मैदा मी इथे चाळून घेतला. आता नंतर ही आहे अर्धी वाटी रवा आहे, हा बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला, तर तो सुद्धा आपण चाळून घेऊ. तर 2 वाटी मी इथे घेतलेला आहे मैदा, अर्धी वाटी घेतलेला आहे रवा, बारीक रवा. आणि आता इथे आपल्याला हे बघा अर्धा चमचा बेकिंग पावडर आहे ही, याच्यानं खूप छान असे फुलतात गुलाबजामुन. तर अर्धा चमचा टाकलेली आहे मी, थोडीशी जास्त टाकायची अर्धा चमच्यापेक्षा. आणि हे मिक्स करायचं रवा, मैदा आणि बेकिंग पावडर. तर मिक्स केल्यानंतर आता इथे आपण घेतलेला आहे अर्धा किलो मावा, म्हणजे 500 ग्रॅम मावा आहे हा. तो आता ह्या आपल्याला मैद्यात आणि रव्यामध्ये असा मिक्स करायचा आहे, तो एकजीव होऊन जातो. याच्यामध्ये मी दूध वगैरे काहीच नाही टाकलेलं आहे आणि लगेच त्याचा गोळा असा तयार झालेला आहे. तर आता हा गोळा आपण तयार करून घेऊ आणि इथे आपण अधूनमधून पाक हलवतच राहिलेले आहे, कारण तो पाक असा आपला आता तयार होत आहे. आणि आता याच्यामध्ये जर आपल्याला असं वाटलं की असा गोळा तयार होत नाही आहे तर आपण पोहे खाण्याचे 1 ते 2 चमचा दूध टाकून भिजवू शकतो, पण पोहे खाण्याचे फक्त 1 ते 2 चमचेच दूध घ्यायचं. आणि आता आपण ह्या गोळ्याला 15-20 मिनिट मुरू देऊ. आणि आता याच्यामध्ये हे बघा, आता हा पाक आहे तो तयारच बघून घेऊ आपण तयार झाले आहे का. तर हे बघा, असा चिपचिप आलटात हाताला लागला तर तो तयार झालेला आहे. जास्त कडकसुद्धा आपल्याला पाक तयार करायचा नाही आहे, तर असा हाताला चिटकेल असाच. तर आता आपला पाक हा तयार झालेला आहे. आणि आता आपण कढईमध्ये मस्त असं साजूक तूप, देशी तूप टाकून घ्यायचं आहे. आणि आपण देशी तूप टाकत आहे आणि आपला गोळासुद्धा तयार झालेला आहे एका साईडला माव्याचा. तर आपण गुलाबजामुन बनवताना अगदी छान अशी हे बघा, तुम्ही बघू शकता, अगदी छान अशी हा गोळा तयार झालेला आहे आपला. अगदी मी याच्यामध्ये दूध वगैरे काहीच नाही टाकलेलं आहे आणि माव्याचा असा गोळा तयार झालेला आहे. आणि आपल्याला हवे त्या आकारामध्ये आता आपल्याला याचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. थोडे लहानच गोळे तयार करायचे, कारण नंतर ते आपण बेकिंग पावडर टाकल्या असल्यामुळे ते नंतर फुलतात. तर आपण गोळे तयार करून घेऊ. तर हे बघा, मी असे थोडेफार असे गोळे तयार करून घेतलेले आहे आणि तूपही गरम झालेलं आहे. जास्तसुद्धा कडक असं तूप होऊ द्यायचं नाही, थोडं हलकं हलकं गरम झालं की तेव्हा हे आपल्याला गोळे सोडायचे आहे तुपामध्ये. आणि थोड्या मंद आचेवर हे गोळे तळायचे आहे, कारण ते आतूनसुद्धा असे छान होतात गुलाबजामुन. नाहीतर जास्त कडक तुपामध्ये आपण जर ते तळले तर ते आतून कच्चे राहतात, म्हणून त्यांना छान रंगही येतो. असे गॅस कमी करून तळायचे, म्हणजे ते आतून आणि बाहेरून छान होतात, छान रंगसुद्धा येईल त्यांना. तर आता आपण हे गुलाबजामुन तळून घेऊ. हे बघा, किती सुंदर असा रंग आलेला आहे त्यांना. गुलाबजामुन तळण्यासाठी ही खूप छान एक आयडिया आहे की कमी गॅस करून आणि मगच तळायचे ते, म्हणजे ते आतूनसुद्धा तळले जातात आणि बाहेरूनसुद्धा त्यांना छान असा रंग येतो. तर ह्या प्रकारे आपण सर्व असे गुलाबजामुन तळून घेऊ. आणि आता हे मस्त असा रंग आलेला आहे त्यांना. आता आपण यांना काढून घेऊ. अगदी कुठेही चीर पडलेली नाही आहे, अगदी खूप मस्त असे गुलाबजामुन आपले तयार झालेले आहेत. तर आता मी दुसरेसुद्धा गुलाबजामुनचे जे गोळे आपण बनवलेले आहे ते सुद्धा टाकून घेते आणि त्यांनासुद्धा असे आपण तळून घेऊ. तर पाक आपला थंड झाल्यावरतीच हे गुलाबजामुनचे जे गोळे आपण तळलेले आहे ते पाकामध्ये सोडायचे आहे. जर एकदम गरम पाकामध्ये आपण लगेच गुलाबजामुन टाकले तर ते वितळू शकतात, म्हणून ह्या प्रकारे आता आपण थंड होऊ दिला पाकसुद्धा आणि आपण गुलाबजामुन तळलेले आहे कोरडे ते सुद्धा आपण थंड होऊ दिले आणि मगच टाकत आहे पातेल्यामध्ये. तर असं मोठं पातेलं घ्यायचं आणि त्याच्यात टाकायचं, कारण रात्रभर ते असे मुरल्यावरती असे खूप असे फुलतात आणि वरती येऊ शकतात, म्हणून मोठ्या भांड्यात पसरट भांड्यामध्ये टाकायचं. तर तयार झालेलं आहे आपले मस्त असे गुलाबजामुन. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर, अगदी रेस्टॉरंट टाईप दिसत आहे. आणि खरंच तुम्ही सुद्धा ह्या अंदाजाने गुलाबजामुन बनवा, कधीच तुमचे गुलाबजामुन असे अंदाज बिघडणार नाही. अगदी स्वादिष्ट असे आपले गुलाबजामुन हे तयार झालेले आहेत आणि Manjusha's kitchenमध्ये आपण आज ते बनवलेले आहे. सणासुदीचे दिवस येत आहे, तर खरंच तुम्ही अजून Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता हे बघा, तुम्हाला तोडून दाखवते की आतून किती छान आणि सॉफ्ट झालेले आहेत ते. हे बघा किती छान सुंदर रंगही आलेला आहे त्यांना. तर तयार आहे आपले गुलाबजामुन. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.